akola शहरालगत असलेल्या पाचमोरी इथं जीवघेणा हल्ला आणि जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करा अशी तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनातून करण्यात आली आहे. 19 डिसेंबर रोजी पाचमोरी इथं शिरसाट यांच्या घराबाजूला गुरं बांधण्याच्या कारणातून शेजारी राहणाऱ्या भोयर कुटुंबियांनी विजय शिरसाट यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. याशिवाय जातीवाचक शिवीगाळही केल्याची तक्रार अकोट फैल पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. मात्र यावर पोलिसांनी कुठल्याही स्वरूपाचा गुन्हा दाखल केला नाही. यामुळे फिर्यादी विजय शिरसाट यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे तक्रार दाखल करून ॲट्रॉसिटीनुसार कारवाई करावी आणि अकोट फैल पोलीस ठाण्यात तक्रारीनुसार कारवाई न केल्यामुळे पोलिसांवरही कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी कारवाई करून न्याय द्यावा अशी मागणी केली.
स्टेशन अकोट फैल, तालुका जिल्हा akola येथील पाचमोरी येथील राहणारे विजय शिरसाट यांना जीवघेणी मारहाण झाली. असं असताना सुद्धा जातीवाचक शिवीगाळ झालेली आहे तरी ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल केला नाही. 307चं मॅटर असताना केवळ 324 दाखल केला. यांना दिवसभर पोलीस स्टेशनला बसवून ठेवण्यात आलं. असं हा जो अन्याय झालेला आहे हा भरपूर अन्याय झालेला आहे. 307चं मॅटर असताना 324च करण्यात आलं. त्याच्यामुळे आज आम्ही SPला, कमिशनर ऑफ पोलीस amaravati, गृह मंत्रालय आणि SDPOना निवेदन दिलेलं आहे. यांच्यावर जो काही तपास अधिकारी आहे यांच्या कर्तव्यात त्यांनी कसूर केलेला आहे. ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार त्यांना कर्तव्यात कसूर म्हणून निग्लिजन्सी ऑफ ड्युटी म्हणून त्यांच्या कर्तव्यात कसूर म्हणून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई व्हावी, आरोपींना अटक व्हावी व त्यांच्यावर 307चा गुन्हा व ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल व्हावे अशी मागणी आम्ही SPला केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे.